बुधवारी मकर संक्रांतीचा सण आहे. या निमित्तानं शहरातील बाजारपेठा सज्ज झाल्या आहेत. मातीची सुगडं, वाण देण्यासाठी विविध प्रकारच्या वस्तू, हळदी कुंकवाचे करंडे आणि तिळगुळ, तिळाचे लाडू यांचे स्टॉल्स लागलेले आहेत. ऐन महापालिका निवडणूक मतदानाच्या आदल्या दिवशी मकर संक्रांतीचा दिवस असल्यानं महिला मतदारांना खुश करण्यासाठी यावर्षी संक्रांतीचं वाण भेट देण्याची उमेदवारांवर वेळ आली आहे. परिणामी यंदा संक्रांतीच्या वाणाला चांगलीच मागणी आहे. दुसरीकडे आज घरोघरी भोगीचा सण साजरा झाला. बाजरीची भाकरी, मिक्स भाजी, मेथीची भाजी, लोणी आणि राळ्याचा भात असा बेत आज अनेक घरांमध्ये रंगला. भारत हा कृषीप्रधान देश आहे. त्यामुळं कृषी व्यवस्थेशी निगडीत अनेक सण उत्सव आपल्या देशात साजरे होतात. मकर संक्रांत हा जानेवारी महिन्यात आणि हिंदू पंचांगानुसार पौष महिन्यात येणारा भारतीय सण आहे. शेतात पिकलेल्या धान्याचं वाण स्त्रिया एकमेकांना देतात, तर या काळात थंडी असल्यानं शरीरात उष्णता निर्माण करणारे पदार्थांचं सेवन केलं जातं. उत्तर भारतातही मकर संक्रांत अर्थात पोंगल हा सण साजरा होतो. वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळ्या नावानं साजरा होणारा हा सण आहे. या वर्षीच्या मकर संक्रांतीला महापालिका निवडणुकीची किनार आहे. त्यामुळं महिला मतदारांना खुश करण्यासाठी अनेक उमेदवारांनी वाण खरेदीला प्राधान्य दिलंय. पारंपरिक मातीच्या सुगडापासून अनेक प्रकारच्या वाणाची साधनं सध्या दिसून येत आहेत. हळदी कुंकवाचे करंडे, सौंदर्य प्रसाधनं ठेवण्याचे बॉक्सेस, ताट, वाटी, चमचे, बाऊल अशी भांडी, पर्स, रुमाल अशा वस्तू वाण म्हणून दिल्या जातात. त्याचे अनेक प्रकार सध्या Kolhapur आत उपलब्ध आहेत. तर रंगीबेरंगी तिळगुळ, तिळाच्या वड्या, लाडू यांचे स्टॉल्सही सजलेले आहेत. बुधवारी म्हणजे महापालिका निवडणुकीच्या आदल्या दिवशी मकर संक्रांत साजरी होणार असल्यानं अनेक उमेदवारांनी अशा प्रकारचं वाण महिला वर्गाला देण्यासाठी नियोजन केलंय. दरम्यान आज भोगीचा सण घरोघरी साजरा झाला. शेतात येणाऱ्या विविध ताज्या भाज्यांची मेजवानी देणारा हा दिवस असतो. महाराष्ट्रात भोगीच्या दिवशी बनवलं जाणारं भोजन वैशिष्ट्यपूर्ण आहे. तीळ लावलेली बाजरीची भाकरी, मेथीची भाजी, वरणा, गाजर, वटाणा, हरभरा, वांगी यांची मिक्स भाजी, कांद्याची पात, लोण्याचा गोळा असं भोजन पाहिल्यानंतर कुणाच्याही तोंडाला पाणी सुटेल. शरीरात उष्णता आणि स्निग्धता निर्माण करणारा हा आहार खऱ्या अर्थानं भारतीय विज्ञाननिष्ठ सणांचा आदर करतो.